नमस्कार शेतकरी मित्रांनो. मित्र हो, राज्यामध्ये जून ते सप्टेंबर या वेळेस राज्यामध्ये खूप अतिवृष्टीमुळे नुकसान झालं होतं आणि अतिवृष्टी व पूर यामुळे शेतकऱ्यांना अतोनात नुकसान सहन करावं लागलं होतं. आता त्याच अनुषंगाने मित्रांनो, सप्टेंबरमधील अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये आता नुकसान भरपाई जमा करण्यास येत आहे. सप्टेंबर महिन्याच्या झालेल्या अतिवृष्टीमुळे बाधित शेतकऱ्यांना दिलासा देण्यासाठी नुकसानीची मदत त्यांच्या बँक खात्यात जमा करण्यात आली आहे, अशी माहिती आता रा राज्याचे जलसंपदा मंत्री गिरीश महाजन यांनी दिली आहे. मित्रांनो, महाजन यांनी दिंडोरी तालुक्यातील जानोरी कोर्टे परिसरात भात पिकाच्या नुकसानीची प्रत्यक्ष पाहणी केली. त्यावेळेस त्यांनी शेतकऱ्यांना शक्य तितकी आर्थिक मदत मिळवून देण्यासाठी राज्य शासन सर्वतोपरी प्रयत्न करील असा आत्मविश्वास शेतकऱ्यांना त्यांनी दिलेला आहे. स्थानिक शेतकरी आणि कृषी अधिकाऱ्याशी संवाद साधताना महाजन यांनी राज्य शासन शेतकऱ्यांच्या पाठी ठामपणे उभे आहे, कोणत्याही शेतकऱ्याला मदतीपासून वंचित करता येणार नाही आणि ज्या शेतकऱ्यांना मित्रांनो अजूनही ही जी रक्कम आहे समजा अतिवृष्टीची ही मिळालेली नाही, त्या शेतकऱ्यांना आता लवकरात लवकर ई के वाय सी करावी व ती रक्कम आपल्या खात्यामध्ये वळती करून घेण्यात यावी असंही आवाहन त्यांनी केलेलं आहे. आता मित्रांनो, हेक्टरी शेतकऱ्यांना हेक्टरी दहा हजार रुपयाची ही मदत असणार आहे आणि ज्या शेतकऱ्यांना समजा तीन हेक्टरपर्यंत याची मर्यादा आहे, ज्या शेतकऱ्यांना दोन ते तीन हेक्टर जमीन आहे, दोन हेक्टरला तुम्हाला वीस हजार मिळणार आहे आणि तीन हेक्टर जरी असेल तर तीस हजार रुपये ही मदत दिली जाणार आहे. पण मित्रांनो, एका हेक्टरच्या आत म्हणजे जिसकी तुमचा एक एकरासाठी मित्रांनो जवळपास तुम्हाला एका एकरासाठी चार हजार रुपये हे दिले जाणार आहे. आता ही नुकसान भरपाई आहे लवकरात लवकर शेतकऱ्यांनी आपल्या बरेच शेतकरी यापासून ई के वाय सीपासून वंचित आहे, लवकरात लवकर ई के वाय सी करून घ्यावी व असे आवाहन महाजन यांनी केलेलं आहे. मित्रांनो, अशा शासनाच्या विविध योजनेच्या माहितीसाठी तसेच पशुसंवर्धन विषयक माहितीसाठी माहिती बॉक्स या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि इतर शेतकऱ्यांना ही माहिती शेअर करा. धन्यवाद.